पंढरपूर सारखं दुसरं क्षेत्र नाही. उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा. मग आपल्या गावातला एक गृहस्थ मामा हाटकरवाडीचे कुठे गेले? पंढरपूरला गेले. चंद्रभागेचं स्नान केलं. स्नान केल्यानंतर पुंडलिक रायाचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन ते बाबा दर्शनाच्या बारीला लागले, पुंडलिकाचं दर्शन घेऊन. आणि लागल्यानंतर पांडुरंग परमात्मा जवळ येऊ लागले. आता दर्शन दहा पंधरा मिनिटात पांडुरंगाचं त्या बाबांचं होणार होतं. जसे जसे पांडुरंग जवळ आले, परमात्मा जवळ आले, तसं बाबाचं मन होतं ना, ते पंढरपुरातून निघालं, एसटीत बसलं आणि जे भरधाव वेगानं आलं ते वाडीमध्ये आलं. ते देवाच्या जवळजवळ चालले, मन वाडीच्या जवळजवळ आले. पांडुरंग परमात्मा समोर आले, ते मन घरी आलं. मला कसे लेकर करीत असतील की काय झाले देव जाणे बाबा. आलं घरी. घरी जास्त वेळ थांबलं नाही, गेलं शेतामध्ये. बैलाला चारा टाकलाय का नाही की टाकायला चारा. तितक्यात पांडुरंग आले जवळ, पण याच मन कुठं आलं? इकडं बैलाच्या चाऱ्यात. पण त्याच वेळेला याची मालकीण होती शेतात, निंदन करू लागली. तिने विचार केला, माय म्हणली मालक पंढरपूरला गेलेत, चंद्रभागेत स्नान केलं असेल. हे हाटकरवाडीतून मन निघालं, त्या बाईचं गेलं पंढरपूरला. ती चंद्रभागेचं स्नान करायली, ती पुंडलिकाचं स्नान करायली, बारीला लागली, पांडुरंगाचं दर्शन घ्याली. आणि माय माझा मालक त्या सावळ्या युट्यूबाला, युट्यूरायाला, परमात्म्याला डोळे भरून पाहत असल. बाई निंता निंता पंढरपुरात गेली आणि तिथं पंढरपुरात गेलेला इथं गावात आला. मग पंढरपुरात कोण गेली? जी निंदू लागली ती गेली. आणि पंढरपुरात असणारा वाडीला वापस आला. राजा, परमार्थ करायचा असेल, भक्ती करायची असेल तर या मनाला घेऊन कर, नाहीतर आपल्या हृदयातला देव उपाशी मारून कुठे रामेश्वरला फिरलं तर काही फायदा होणार नाही. सुंदर भाव किती सांगितलं, कुठे शोधिशी रामेश्वरान, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपासी. याला तृप्त करा अगोदर, आणि तृप्त करायचं असेल तर या मनाला सोबत घे, मनाला घेऊन परमार्थ कर. आणि मनाला घेऊन परमार्थ करशील राजा तर तुला मरणाची भीती राहणार नाही.
मरणाचा विषय सांगत असताना परीक्षित राजाला.
चंचल हे मन रामा पाहिला, चंचल हे मन रामा पाहिला,
चंचल हे मन रामा पाहिला, चंचल हे मन रामा पाहिला,
चंचल हे मन रामा पाहिला, चंचल हे मन रामा पाहिला.
चंचल हे मन रामा पाहिला, चंचल हे मन रामा पाहिला.
प्रेमे हा विसावा होईल.